नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, YC education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण संकलित मूल्यमापन सत्र 1 प्रथम सत्र परीक्षा इयत्ता पाचवी विषय परिसर अभ्यास भाग 1 आणि 2 वेळ 2 तास गुण 40 प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. प्रश्नपत्रिका पाहत असताना व्यवस्थित वहीमध्ये लिहून काढा. प्रश्न क्रमांक पहिला अ, रिकाम्या जागा भरा, 3 गुण. दुष्काळ ही नैसर्गिक आपत्ती आहे. बेघरपणा ही सामाजिक समस्या आहे. 3, प्रामाणिकपणा ही आपली ताकद असते.
पुढील प्रश्न, जोड्या लावा. 3 गुणांसाठी हा प्रश्न आहे. अ गट आणि ब गट. अ गटामध्ये घर, रुग्णालय, कारखाना. ब गटामध्ये त्याचे सिम्बॉल दिलेले आहेत, त्यांचा पर्याय क्रमांक लिहायचा आहे. घरासाठी पर्याय क्रमांक ब, रुग्णालयासाठी अ, कारखान्यासाठी ड.
पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 2 अ, एका वाक्यात उत्तर लिहा. 3 गुणांसाठी हा प्रश्न आहे. 1, सार्वजनिक समस्या कशा सुधारू शकतात? उत्तर, सार्वजनिक समस्या सर्वांच्या प्रयत्नाने आणि सर्वांच्या सहभागातून सुटू शकतात. 2, स्त्री पुरुष समान गरजा कोणत्या? स्त्री पुरुषांच्या समान गरजा अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य आणि शिक्षण या आहेत. 3, अवकाश म्हणजे काय? ग्रह, तारे यांमधील असणारी रिकामी जागा म्हणजे अवकाश होय. ब, चुकी बरोबर ते सांगा. 1, जैवविविधता जपणे आवश्यक आहे. बरोबर. विद्यार्थ्यांसाठी एक सूचना आहे, जर तुम्हाला इतर विषयांचे पेपर आवश्यक असतील तर आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये उपलब्ध आहेत. इयत्ता सर्च करायची आहे आणि प्रथम सत्र सर्व पेपर उपलब्ध आहेत. पुढील प्रश्न चुकी बरोबर ते पाहूया. 2, समानता हा नियमांचा आधार असतो. उत्तर बरोबर. 3, फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे अन्नाला ऊब मिळते. उत्तर चूक. प्रश्न क्रमांक 3, थोडक्यात उत्तरे लिहा. जीवावरण कशाला म्हणतात? उत्तर, वातावरण, शिलावरण आणि जलावरण या तिन्ही आवरणात सजीवांचे अस्तित्व असते. सजीव व त्यांनी व्यापलेल्या या भागास एकत्रितपणे जीवावरण म्हणतात. 2, आपण कोणत्या अनिष्ट प्रथा कायद्याने बंद केल्या? उत्तर, सती जाणे, बालविवाह, जादूटोणा करून लोकांना फसवणे, हुंडा देणे, अस्पृश्यता, जातीभेद या प्रथा कायद्याने बंद केल्या आहेत. 3, घरातील कोणती उपकरणे आपण सौर ऊर्जेच्या मदतीने वापरू शकतो? उत्तर, घरातील TV, fridge, पंखा, इस्त्री, गिझर इत्यादी उपकरणे आपण सौर ऊर्जेच्या मदतीने वापरू शकतो. प्रश्न क्रमांक 4, टीप लिहा, गुण 6. त्यातील पहिली टीप पहा. 1, संघनन.
संघनन म्हणजे काय पहा. बाष्प थंड होऊन त्याचे द्रवात रूपांतर होण्याची क्रिया म्हणजे संघनन होय. उदाहरणार्थ, गरम पातेल्यावर परात झाकल्यावर त्यावर बाष्प जमा होते. परात थंड केल्यावर त्यावर पाण्याचे थेंब दिसतात, त्याला संघनन असे म्हणतात. 2. सेंद्रिय शेती. उत्तर, सेंद्रिय शेती म्हणजे नैसर्गिक साधनांचा वापर करून औषध खते तयार करणे व पारंपरिक बियाणांचा वापर करून केलेली विषमुक्त म्हणजेच रसायनांचा वापर टाळून केलेली शेती होय. परिसर भाग 1चे आपण 24 मार्कांचे प्रश्न पाहिलेले आहेत. आता पुढे परिसर भाग 2 म्हणजेच इतिहास विषयाचे प्रश्न पाहणार आहोत. इतिहास विषयाचे प्रश्न 16 गुणांचे परीक्षेला विचारले जाणार आहेत. पेपर एकत्र असतो परिसर भाग 1 आणि 2. परिसर भाग 2चा पहिला प्रश्न, रिकाम्या जागा भरा, 3 गुण. सर्व ग्रहांपैकी टिंबटिंबवर सजीव सृष्टी आहे. उत्तर पृथ्वी. शक्तिमान मानव प्रामुख्याने टिंबटिंबमध्ये वस्ती करत होता. गुहा. कालगणना करण्याच्या एककातील टिंबटिंब हे सर्वात छोटे एकक आहे. उत्तर सेकंद. क जोड्या लावा, 3 गुण. अ गट ब गट. एकपेशीय सजीव ब अमिबा. लिखित साधने क ताम्रपट. पृष्ठवंशीय सजीव अ बेडूक. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 2. एका वाक्यात उत्तरे लिहा. गुण 3. 1. कालगणना करणे म्हणजे काय? उत्तर, कालाचे मापन करण्याच्या पद्धतीस कालगणना असे म्हणतात. उदाहरणार्थ सेकंद, मिनिट, तास, दिवस, आठवडा, महिना, वर्ष अशा प्रकारे. 2. इतिहासाच्या अभ्यासाची साधने कोणत्या प्रकारची आहेत? भौतिक साधने, लिखित साधने, मौखिक साधने इत्यादी इतिहासाची साधने आहेत. विद्यार्थी यांची उदाहरणे लिहू शकतात. ताम्रपट, किल्ला, लोकगीते. 3. आदिमानवाची प्रजाती प्रथम कोठे अस्तित्वात आली? उत्तर, आदिमानवाची प्रजाती प्रथम आफ्रिका खंडात अस्तित्वात आली. ब चुकी बरोबर ते लिहा, 3 गुण. प्रत्येक शास्त्राचा इतिहास नसतो. उत्तर चूक. प्राणी अन्न मिळवण्यासाठी किंवा इतर कारणांसाठी हालचाल करत नाहीत. चूक. गाय ही अपृष्ठवंशीय सजीव आहे. चूक. कारण का तिन्ही उदाहरणे चुकीची दिलेली आहेत, त्यामुळं उत्तर आपण चूक लिहिलेलं आहे. प्रत्येक शास्त्राचा अभ्यास करताना इतिहास आवश्यक आहे. प्राणी अन्न मिळवताना हालचाल करतात. प्रश्न क्रमांक 3, 2 ते 3 वाक्यात उत्तरे लिहा. गुण 4. इतिहासाच्या अभ्यासामुळे कोणकोणत्या गोष्टी समजतात? या प्रश्नाचं उत्तर खाली दिलेलं आहे.
उत्तर, मानवी समाजाच्या प्रगतीसाठी इष्ट काय अनिष्ट काय यांचा अभ्यास करता येतो. वर्तमान काळात तसे वागल्याने भविष्यकाळ चांगल्या प्रकारे घडवता येईल हे समजते. आपली संस्कृती आणि इतर संस्कृती यांच्यातील देवाणघेवाण आणि मानवाच्या विकासाबरोबर संस्कृतीचा विकास कसा होत गेला हेही समजते. माणसांच्या जीवन पद्धतीत कसे बदल होत गेले अशा अनेक गोष्टी इतिहासाच्या अभ्यासातून समजतात. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर विद्यार्थ्यांसाठी एक सूचना आहे. तुम्हाला जर इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका आवश्यक असतील तर आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये सर्व प्रश्नपत्रिका उपलब्ध करून दिलेल्या आहेत. इयत्ता आणि प्रथम सत्र सर्च करायचं आहे, तुम्हाला प्रश्नपत्रिका मिळून जातील. आता पुढील प्रश्न 2, कुशल मानवाची वैशिष्ट्ये कोणती? उत्तर, हाताचा कुशलतेने वापर करणारा मानव म्हणजे कुशल मानव होय. दुसरा पॉईंट, कुशल मानवाचा पाठीचा कणा पूर्ण ताठ नव्हता. 3, कुशल मानवाने बनविलेल्या हत्यारांचा उपयोग
मांस खरडणे तसेच हाडांच्या आतील मगज मिळवण्यासाठी केला. 3. सस्तन प्राणी याबद्दल माहिती लिहा. उत्तर, सस्तन प्राणी पृष्ठवंशीय सजीवांमध्ये येतात. काही अपवाद प्राणी वगळता बाकी सर्व प्राणी पिलांना जन्म देतात. उदाहरणार्थ गाय, शेळी, मानव. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका उत्तरासहित अभ्यासलेली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.